गुरुवर्य द्रोणाच्या नियोजनाप्रमाणे त्रिगर्त आणि भगदत्ताने पांडवांच्या वरती हल्ला चढवला आणि पांडवांना जेरीस आणायचं ठरवलं. काही अंशांनी त्यांच्या शक्तीने त्यांनी पांडवांना जर्जर सुद्धा करून टाकलं, पण अर्जुनाच्या पराक्रमापुढे या दोघांचाही टिकाव लागू शकला नाही. त्रिगर्त आणि भगदत्त पराभूत होऊन युद्धभूमीपासून निघून गेल्यानंतर सुद्धा पांडवांनाच्या वरती हल्ला करण्यासाठी आणखी दोघांनी आपली कंबर कसली आणि त्याच्यामध्ये शकुनी आणि श्रुतायुध यांचा समावेश होता. शकुनीनी मायावी युद्ध करत या सगळ्या कुरुक्षेत्राच्या मैदानाला ढगांनी आच्छादित करून पाऊस पाडण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनाने आपल्या बाणांच्या मदतीने या सगळ्या ढग हटवली आणि युद्धभूमी सुद्धा कोरडी करून टाकली आणि शकुनीला युद्धभूमीतून पळून जायला भाग पाडलं. याच वेळी आणखी एक योद्धा या युद्धभूमीवरती लढत होता आणि तो होता श्रुतायुध. या श्रुतायुधाने अर्जुनाला लक्ष्य करत त्याच्याकडे वारंवार बाण मारायला सुरुवात केली, पण अर्जुन या सगळ्या बाणांचं, या सगळ्या अस्त्रांचं उत्तर देत होता. श्रुतायुध आतापर्यंत सगळं युद्ध बघत होता आणि त्याच्या लक्षात एक गोष्ट येत होती की या सगळ्या युद्धाला नियंत्रित करणारा दुसराच कोणीतरी आहे. बोल जरूर हो रहे है लेकिन शब्द हमारे है सारखं होतं. त्याच्या लक्षात आलं होतं की अर्जुनाच्या या सगळ्या युद्धाला प्रवृत्त होण्यामागे कृष्ण आहे, तोच तर हे सगळं घडवून आणतोय. हा लढायला नको म्हटलं की तो म्हणतोय लढ, याला संभ्रमित झाला की त्याचा संभ्रम दूर करतोय, याच्याशी लढू का त्याच्याशी लढू असा प्रश्न पडला की कृष्ण त्याला दोघांशी लढायला सांगतोय, त्याच्या शक्तीची जाणीव निर्माण करून देतोय. हा कृष्णच आहे ज्याला थांबवायला हवं. खरं सांगू, श्रुतायुधाला कळलं होतं या कळीचा मुद्दा कोणता, या युद्धातला कोण शक्तिशाली आहे आणि कोण हे सगळं घडवून आणतंय हे श्रुतायुधाला कळलं होतं. अजून अर्जुनाला नीट कळत नव्हतं, पण श्रुतायुधाला नीट कळलं होतं. त्याने विचार केला, म्हणाला की या कृष्णालाच बाजूला केलं तर मजा येईल ना, मग तर संपलं, अर्जुन अर्धा संपला, कृष्ण बाजूला केला की युद्ध आपण जिंकल्यात जमाय. आणि त्यानं कृष्णाला बाजूला करण्यासाठीचा विचार करायला सुरुवात केली. या श्रुतायुधाने केलेल्या तपश्चर्येमुळे एकदा वरुणराज या श्रुतायुधावर प्रसन्न झालेले होते आणि या वरुणराजाने श्रुतायुधाला एक गदा प्रसाद रूपात भेट दिली होती आणि सांगितलं होतं की या गदेचा वापर तू तुझ्या शत्रूवर करशील तेव्हा त्या शत्रूचा निपातच होईल.
तो कधीच पुन्हा उभा राहू शकणार नाही, पराभूतच होईल. त्यामुळं ही गदा तू वापर. आता ही गोष्ट अर्जुनालाही ठाऊक होती, कृष्णालाही ठाऊक होती, सगळ्यांना ठाऊक होती. जे श्रुतायुधाकडं अशी गदा आहे जी चालविल्यानंतर समोरच्या शत्रूचा निपातच होईल असा वरुणदेवाचं वरदान ज्याला आहे, अशी गदा श्रुतायुधानं चालवली तर अर्जुनाचा पराभव नक्कीच होता. पण याच्या डोक्यात काय आलं बघा, देव नुसती शक्ती देतो असं नाही, शक्तीसोबत बुद्धी सुद्धा मिळायला पाहिजे. काय मागायचं याची अक्कल असली पाहिजे, काय मागायला जायचं त्याची अक्कल असली पाहिजे ना. मग शक्तीसोबत बुद्धी कुठे दिली होती देवाने? यानं विचार केला की आपण कृष्णाला संपवूया, अर्जुनाला संपविण्यापेक्षा कृष्णाला संपवायला जाऊ. आता कृष्णाला संपवायचं सोपं आहे होय, असं कुणी विचार केल्याने कृष्ण संपत असतो? हो, ज्याच्या मागे कृष्ण उभा आहे त्या अर्जुनाला नुसतं मागं उभं असल्यामुळं संपवणं अवघड आहे, याला संपवता येईल. पण गदा हातात आहे, हा देवाचं वरदान आहे आणि देवाचा शब्द खोटा ठरत नसतो. आता कृष्णावर गदा चालवली तर ती गदा कृष्णाला संपवणारच, नक्कीच संपवणार. या पठ्ठ्यानं आपल्या गदेचं स्मरण केलं आणि ती गदा त्याच्या हातात आली. गदा हातात आल्याबरोबर अर्जुन थोडासा दचकला आणि त्याला वाटलं की आता हा चालवतोय म्हणजे अवघड आहे काम, आता अवघड. आणि त्याने ती गदा गर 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 फिरवली आणि कृष्णाच्या दिशेने फेकली. आता ती गदा कृष्णाकडे यायला लागलेल्या वेळेपर्यंत कृष्णाचं मंद स्मित करणं चालू होतं, हसणं. अख्खी युद्धभूमी परेशान होती की ही गदा याचा जीव घेणार आहे आता आणि हा स्मित काय करतोय. तेव्हा कृष्णानं हलकच अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, बुद्धी नसली, बुद्धिपालट झाला की कशी माणसं वेड्यासारखी वागतात ते बघ. त्यानं गदा माझ्यावर चालवली खरी, पण ही गदा चालवण्यापूर्वी वरुणराजाने त्याला गदा देताना दिलेला शब्द, उच्चारलेले वाक्य आठवत नाहीये. श्रुतायुधा, कृष्ण सांगतोय, आठव ती वरुण राजाची वाक्य, तुझाच मृत्यू तू माझ्यावर चालवलेला आहेस. श्रुतायुध आश्चर्यचकित झालाय, डोळे विस्फारले.
आणि मग त्याला ते शब्द आठवू लागले. श्रुतायुधा, तुला मी अशी चमत्कारी गदा देतो आहे. ही दैवी शक्तीने भारलेली गदा आहे आणि ज्या गदेत संपूर्ण दैवाची शक्ती आहे ती तुझ्या शत्रूवर चालवशील त्या शत्रूचा निपात करूनच तुझ्याकडे परत येईल. पण लक्षात ठेव, तुझ्या हाती ही शक्ती आली आहे म्हणून तिचा दुरुपयोग तू करू शकणार नाहीस. युद्धभूमीवर निशस्त्र असलेल्या किंवा हाती शस्त्र न घेतलेल्या कोणत्याही व्यक्तीवर ती तू चालवशील तेव्हा ती गदा तुझ्यावरच उलटेल आणि तुझा निपात करेल. लक्षात ठेव, तुझ्या हाती असलेली शक्ती दुसऱ्या कोणालाही चांगल्या भल्या आणि निशस्त्र माणसाला इजा पोचवणार नाही, यासाठीच ती दिलेली आहे. भगवंतांनी शांतपणे वरुण राजाच्या आशीर्वादाला, वरुणदेवाच्या आशीर्वादाला आशीर्वाद दिले आणि सांगितलं, देवा तुमचा वरुणदेवा तुमचा शब्द खरा होऊ दे. सर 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 गदा कृष्णापर्यंत आली. कृष्णाला वंदन केलं आणि परत ती श्रुतायुधाच्याकडे निघाली. त्याचाच काळ बनून आणि श्रुतायुधाचा त्याच्याच अंगावरती गदा कोसळून श्रुतायुधाचा मृत्यू झाला. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती शरपंजरी पडलेल्या भीष्मांच्या पतनाचा बदला घेण्यासाठी चार चार योद्धे द्रोणांनी कामाला लावले. त्यापैकी तिघांचा मानहानिकारक पराभव झाला आणि एकाला तर जीव गमवावा लागला. द्रोणांच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले होते. आता काय रचना करायची याचाच विचार गुरुवर्य द्रोणाचार्य करत होते आणि द्रोणाचार्यांच्या हा मनातला विचार आणखी भयंकर भयंकर गोष्टी या युद्धभूमीवर घडवून आणणार होत्या. पुढच्या भागात बघूया याच युद्धभूमीवर अजून काय भयंकर घडतंय.